फॅशन फ्यूजन फेस्टिव्हल सिझन 2 या कार्यक्रमाचं मोठ्या दिमाखात उद्घाटन झालेलं आहे आणि हा कार्यक्रम काल संपन्न झाला. फॅशन फ्युजन फेस्टिवल सेकंड सीझनचा सीझन काल आयोजित करण्यात आला होता. अवयव दानाबद्दल जागरूकता वाढवणं हा या कार्यक्रमाचा मुख्य असा उद्देश होता. समाजसेविका तृप्ती देसाई, समाजसेविका तसेच भाजपच्या हडपसर विधानसभेच्या अध्यक्षा संजनाताई प्रमोद कोत्रे आणि Bharat News Marathi HDचे कार्यकारी संपादक अभिनेते RJ ऋषी शेलार यांची या ठिकाणी प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान आयोजक स्नेहल कांबळी यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. Shaumir Trading and Consultancy Service Private Limited Fashion Fusion Festival Season 2 हा कार्यक्रम दिमाखात संपन्न झालाय. अवयव दानाबद्दल जागरूकता वाढवणं हा या कार्यक्रमाचा मुख्य असा उद्देश होता, असं विधान स्मयन फाउंडेशनच्या संचालिका स्नेहल कांबळे यांनी केलंय. विशेष प्रायोजक म्हणून कार्निवल हॉलिडेज कंपनी आणि गार्गी प्रोडक्शन यांनी या ठिकाणी सहकार्य केल्याचं या ठिकाणी बोललं जात आहे. या कार्यक्रमामध्ये किड्स, मिस, मिसेस आणि मिस्टर अशा तीन कॅटेगरीमध्ये फॅशन ऑफ ठेवण्यात आलं होतं. यामध्ये विशेष पोशाखामधून अवयव दान करणे हा मुख्य असा संदेश या ठिकाणी देण्यात आला होता. स्पेक्ट्रम मासिक संकल्पना घेऊन दिग्गज व्यक्ती यांचा प्रवास या मासिकामध्ये प्रसारित करण्यात आलेला आहे. दरम्यान अशा या कार्यक्रमात मुलांमध्ये आणि महिलांमध्ये आत्मविश्वास निर्माण व्हावा, त्याचबरोबर डिझायनर असतील, मेकअप आर्टिस्ट असतील, यांना प्रोत्साहन आणि चांगलं व्यासपीठ भेटावं, असं या ठिकाणी आयोजिका स्नेहल कांबळे यांनी म्हटलेलं आहे.
3, 2, and 1, go! जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. Come on everyone, with a bang on music. Fashion Fusion Festival.